आई कुठे काय करते या मालिकेतून उदयास आलेला अभिनेता आणि सध्या प्रेमाची गोष्ट या मालिकेतील लक्की कोळी यातून उत्तमरित्या भूमिका साकारून घराघरात पोहोचलेला अभिनेता आयुष भिडे यांनी आपल्या 1.5 दिवसाच्या घरगुती बाप्पाला भावपूर्ण अंतःकरणाने निरोप दिला. nalasopara पश्चिमेच्या चक्रेश्वर तलावाजवळ त्यांनी आपल्या 1.5 दिवसाच्या बाप्पाला निरोप दिला. आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून दरवर्षी गणपती बाप्पाचं आगमन आणि विसर्जन सोहळा आयुष हा स्वतः करतो. कोरोना काळात आई वडिलांचं छत्र हरपलेल्या आयुषच्या आयुष्यात यावर्षी आजोबाचं छत्रही हरवलं. त्यामुळे गणपतीची जबाबदारी एकट्यावर आलेल्या आयुषने यंदा सुद्धा न डगमगता यथाशक्ती भावाने गणपती बाप्पाचं आगमन आणि विसर्जन केलं. बाप्पाच्याच आशीर्वादाने आज हे दिवस आलेत असं सांगून भविष्यात मोठे प्रोजेक्ट मिळणार असल्यानं बाप्पाच्या कृपेने आणखीनही मालिकेत प्रेक्षकांच्या भेटीला येईन असा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला.
भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो, 1.5 दिवसाचे गणपती म्हटले की गणपती बाप्पा कधी येतो, कधी विसर्जन होतं हे कळतही नाही. पण हो, तो उत्साह खूप छान असतो जेव्हा बाप्पाला आपण घेऊन येतो घरी, एक वेगळा आनंद असतो. मित्रपरिवार, कुटुंबाची सगळी लोकं ती सगळी एकत्र असतात आणि विसर्जनाला दुःखही असतं, कारण जी काही एक्साइटमेंट आणि जी काही तयारी आपण बाप्पाच्या स्वागतासाठी केलेली असते ती आता लगेच काही दिवसात एकदम म्हणजेच एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी लगेच विसर्जन. सो ती तयारी आता तशीच संपणार आहे. आणि दरवर्षी याच ठिकाणी विसर्जन सोहळा साकारला जातो बाप्पांचा आपल्या नालासोपाऱ्याला. जागृती मित्रमंडळ ही उत्तम अरेंजमेंट करतात इकडे विसर्जनाची आणि दरवर्षी मी इथेच येतो आणि ही सगळी संपूर्ण जागृती मित्रमंडळाची टीम आहे मागे आणि त्याचबरोबर मीही नालासोपाऱ्याचा स्थायिक असल्यामुळे खूप छान वाटतं.